पंचवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी श्रावण महिना सुरू होत आहे आणि यंदा शुक्रवारी जिवती पूजनाने ही मंगलमय सुरुवात होणार आहे. तसेच जिवती पूजनासाठी एकूण पाच शुक्रवार आपल्याला मिळणार आहेत. हे व्रत नेमके का केले जाते, याने काय आपल्याला फायदा होतो किंवा काय लाभ मिळतो, जिवतीच्या कागदावरील चित्रांचा अर्थ काय, तिची पूजा कशी केली जाते याबद्दल सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. तर नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय Delhikar Marathi. व्हिडिओ पूर्ण पहा आणि कमेंट्समध्ये जय माता दी अवश्य लिहा. चला तर मग या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, पूर्वी आषाढ संपता संपताच देवघराच्या भिंतीवर जिवतीचा कागद चिकटवला जायचा. यालाच आपण नाग नरसोबा या नावाने देखील ओळखतो. घरातली आत्या, मावशी, आई, आजी, काकू कापसाची वस्त्रे तयार करून त्याला हळदी कुंकवाची बोटं लावून त्या माळा आणि गोडाधोडाचा नैवेद्य जिवती मातेला दाखवायच्या. श्रावणी शुक्रवारी सवाष्णीला हळदी कुंकू तसेच तिची ओटी भरणे आणि जिवतीची आरती म्हणणे हे व्रत पूर्ण श्रावण मास पाळले जायचे. तसेच श्रावण अमावस्येला जिवतीचा कागद निर्माल्यामध्ये सोडून दिला जायचा. धार्मिक वातावरण असलेल्या प्रत्येक घरामध्ये हेच चित्र आपल्याला पाहायला मिळायचं. मात्र अलीकडच्या या आधुनिकतेकडे वळालेल्या पिढीकडे पाहता त्यांना जिवतीचे पूजन का करतात याची पुरेशी माहितीच नसल्यामुळे ही प्रथा ते सर्रासपणे टाळत आहेत. फक्त दहा रुपयांचा जिवतीचा कागद, कापसाची वस्त्र, गुळ खोबऱ्याचा किंवा दुधाचा खडीसाखरेचा नैवेद्य, थोडेसे फुटाणे याहून अधिक जिवती मातेला काहीच लागत नाही. मात्र एवढ्या कमी सेवेवर समाधान मानून ती भरभरून आशीर्वाद देऊन जाते, म्हणून तिचे व्रत. आता आपण याबद्दल सविस्तर माहिती जाणून घेऊया. आषाढ महिन्याच्या अमावस्येला दीपपूजन केलं जातं आणि याच दिवशी बऱ्याच भागांमध्ये जरा जिवंतिकेचं पूजन सुद्धा करतात. दिवा हे ज्ञानाचं तसेच वृद्धिंगतेचं प्रतीक आहे. अज्ञानाचा नाश करून ज्ञानाकडे जाणाऱ्या मार्गाचा मुख्य आधार आहे दीप. तुम्ही एक दिवा उजळा, त्यावरून तुम्ही हजारो दिवे उजळू शकतात. यामुळेच त्याला वंशवृद्धीचं प्रतीक मानतात. या प्रतीकाचं पूजन म्हणजेच दीपपूजन. दुसरी पूज्य देवता म्हणजे जिवती. जिवतीची प्रतिमेच्या रूपामध्ये पूजा केली जाते. संपूर्ण श्रावण महिना या प्रतिमेचं पूजन मातृशक्तीकडून केलं जातं व आपल्या अपत्यांच्या मंगलतेची प्रार्थना देखील केली जाते. ही प्रतिमा विशेष अर्थपूर्ण आहे. या एकाच प्रतिमेमध्ये चार वेगवेगळ्या देवतांच्या वरवर पाहता परस्परांशी संबंध नसलेल्या स्वतंत्र प्रतिमा आहेत. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये याच प्रतिमेचं पूजन केलं जातं. यातील एकही प्रतिमा आजवर सुद्धा बदललेली अजिबात दिसत नाही. काय रहस्य असेल या प्रतिमाक्रमाचं? बघा, जिवती प्रतिमेमध्ये प्रथम आपल्याला नरसिंह दिसतात, नंतर कालिया मर्दन करणारे श्रीकृष्ण, मध्यभागी मुलांना खेळवणाऱ्या जरा जिवंतिका आणि सगळ्यात खाली बुध बृहस्पती म्हणजेच गुरु यांचा समावेश असतो. पहा, अगदी जुन्या काळापासून हा कागद आपल्याला अशाच पद्धतीने पाहायला मिळतो. त्यामध्ये थोडासुद्धा बदल झालेला नाहीये.
एवढंच काय, या कागदावर ज्या देवी देवता आहेत त्यांच्या प्रतिमांचा क्रमसुद्धा बदललेला नाहीये. तर मग यामध्ये पहिल्यांदा भगवान नरसिंहच का, तेही मी तुम्हाला समजावून सांगते. पहा, भगवान विष्णूंचा चौथा अवतार असलेले नरसिंह आपल्या बाळ भक्तासाठी प्रकट झाले. ही कथा आपल्या सर्वांना परिचयाची आहे. बाळ प्रल्हादाचे हिरण्यकश्यपूपासून म्हणजेच दैत्यापासून रक्षण करणे याच मूळ उद्देशाने भगवंताने हा अवतार धारण केला होता. बालकांचा रक्षक आणि बालभक्तासाठी अवतार धारण केलेली देवता म्हणून भगवान नरसिंह या प्रतिमेमध्ये पूजले जातात. म्हणजेच घरात ओढवणाऱ्या आपत्तीपासून नरसिंह बाळाचा बचाव करतात, जसे की उंचावरून पडणे, अन्नातून कधी विषबाधा होणे, आगीपासून होणारी हानी इत्यादी. यानंतर आपल्याला जी प्रतिमा दिसते ती म्हणजे कालियामर्दन करणारे श्रीकृष्ण. यातील नाग आणि गोपाळकृष्ण दोन्ही पण श्रावणातील आराध्य दैवत. मग नाग प्रतिमा वेगळी आणि कृष्ण प्रतिमा वेगळी न देता कालियामर्दन करणारे श्रीकृष्णच का? आपण जर कालियामर्दन प्रसंगाचा नीट विचार केला तर लक्षात येईल की या प्रसंगामध्ये कृष्ण आणि त्यांचे मित्र खेळत असताना त्यांचा चेंडू यमुनेच्या डोहामध्ये जातो आणि कृष्णांनी तो परत आणलेला असतो. खेळणाऱ्या बागडणाऱ्या मुलांवर आलेला वाईट प्रसंग कृष्णांनी दूर केला. तसेच कालिया नागाला सुद्धा न मारता त्यालाही अभय देऊन दूर जाण्याचा त्यांनी आदेश दिला. नाग हा सरपटणाऱ्या प्राण्यांमध्ये मुख्य आहे, पण सरपटणाऱ्या प्राण्यांपासून वाचवणारा तसेच महत्त्वाच्या प्राण्यांना अभय देणारा, खेळत बागडत असताना बालकांवर आलेल्या वाईट प्रसंगातून वाचवणारा कृष्ण येथे कालियामर्दन रूपामध्ये पूजला जातो. म्हणजेच काय, कालियामर्दन करणारा कृष्ण बाहेरच्या आपत्तीपासून मुलांचं रक्षण करतो, जसं की खेळताना येणाऱ्या आपत्ती, पाण्यापासूनचे संकट, सरपटणाऱ्या प्राण्यांचे भय इत्यादीपासून बचाव करतात. घरात आणि घराबाहेर बाळांवर येणाऱ्या संकटापासून हे दोन्ही देव बालकांचे रक्षण करतात. म्हणून नरसिंहांनंतर जिवती प्रतिमेमध्ये त्यांचे लगेच दुसरे स्थान आहे. यानंतर येतात त्या म्हणजे जरा आणि जिवंतिका. जरा व जिवंतिका या यक्षगणातील देवता आहेत. जरा या यक्षिणीबद्दल महाभारतामध्ये एक कथा सांगितली जाते. मगध नरेश बृहद्रथ याला दोन राण्या असतात आणि दोन्ही राण्यांवर त्याचे सारखेच प्रेम असते. परंतु त्या राजाला पुत्र किंवा पुत्री काहीही नसल्यामुळे राजा नेहमी चिंतित असतो. याच सुमारास नगराजवळील उपवनामध्ये ऋषी चंडकौशिक आल्याचे राजाला समजते. राजा त्यांचे दर्शन घेऊन आपली चिंता तेथे प्रगट करतो. ऋषींनी राजाला प्रसादामध्ये आंबा दिलेला असतो आणि तो राणीला खायला द्या म्हणून सुद्धा सांगितलेलं असतं. दोन्ही राण्यांवर राजाचं समान प्रेम असल्यामुळे राजा काय करतो, त्या आंब्याचे दोन समान भाग करतो आणि राण्यांना खायला देतो. कालांतराने काय होतं, दोन्ही राण्यांना पुत्र होतो, परंतु केवळ अर्धा अर्धा. अशा विचित्र आणि अर्धवट अर्भकांना राजा जंगलात नेऊन टाकतो. त्याच वेळेस तेथून जरा नामक यक्षिणी जात असते. ती दोन्ही अर्भक तुकड्यांना हातात घेते आणि आपल्या अवयव सांधण्याच्या कलेने दोन्हीही शकलं सांधते. जरा ते सांधलेलं अर्भक संध्या समयास बृहद्रथ राजाला आणून देते.
जरा यक्षिणीने सांधले म्हणून राजा त्याचे नाव जरासंघ ठेवतो आणि जरा यक्षिणीच्या उपकाराप्रित्यर्थ नगरात देऊळ बांधून तिला मगधाच्या इष्टदेवतेचा मान देतो. त्याचप्रमाणे जरा देवतेचा वार्षिक महोत्सव सुरू करतो. अशी ही जरादेवी. जरेची सखी जिवंतिका. जिवंतिका या शब्दाचा अपभ्रंश जिवती. जिवंतिकेचा अर्थ होतो दीर्घायू प्रदान करणारी. बालकाच्या दीर्घायुष्याची कामना करून या देवीची पूजा करतात. ही देवी पाळण्यामध्ये व आजूबाजूंनी बालकांना खेळवत असल्याच्या रूपामध्ये आपल्याला पाहायला मिळते. यानंतर या प्रतिमेमध्ये आपल्याला सगळ्यात शेवटी पाहायला मिळतात ते म्हणजे बुध आणि बृहस्पती देवता. बुध ग्रह हत्तीवर बसलेला असून हाती अंकुश धारण करतो, तर बृहस्पती म्हणजेच गुरु वाघावर बसलेला आणि हातामध्ये चाबूक घेतलेला दाखवतात. बुधाच्या प्रभावाने जातकाला अलौकिक बुद्धिमत्ता, आकर्षक व्यक्तिमत्व, वाक्पटुत्व इत्यादी गुण प्राप्त होतात. तर बृहस्पतीच्या प्रभावाने शैक्षणिक प्रगती, आध्यात्मिक उन्नती, विवेकबुद्धी जागृत होते. बुधाचं वाहन हत्ती आणि हत्ती हे उन्मत्ततेचं प्रतीक आहे. मानवी मनाला येणारी उन्मत्तता आपल्या बुद्धिमत्तेने व्यक्तित्वाचा अंकुश घालून आवर घालावा हे बुध प्रतिमेवरून लक्षात येते. बृहस्पतीचं वाहन वाघ हे अहंकाराचं प्रतीक आहे. मानवी मनाला अहंकार लवकर चिकटतो. अहंकार मानवाच्या सर्व प्रकारच्या प्रगतीमध्ये व आध्यात्मिक साधनेमध्ये सुद्धा बाधक ठरतो. त्यावर आपण ज्ञानाच्या गुरुकृपेच्या आशीर्वादाने ताबा मिळवावा हे बृहस्पती प्रतिमा आपल्याला शिकवते. म्हणूनच बुध आणि बृहस्पती देवतांना सुद्धा जिवती प्रतिमेमध्ये स्थान मिळालं. एकूणच आपण क्रम लक्षात घेतला तर प्रथम रक्षक देवता, त्यानंतर जन्मलेल्या बालकाचे रक्षण तसेच दीर्घायुष्य देणारी देवता आणि नंतर व्यक्तिमत्व प्रभावित करणारे ग्रहदेवता असा हा जिवती प्रतिमेचा क्रम. एका मातृशक्तीने दुसऱ्या रक्षक व पालक शक्तीचे केलेले पूजन म्हणजे जिवती पूजन. जगातील सर्व प्राणीमात्रांच्या उज्ज्वल भविष्याची रक्षणाची प्रार्थना म्हणजे जिवती पूजन. तेव्हा तुम्ही सुद्धा यंदा श्रावणातील शुक्रवारी जिवतीचे पूजन अवश्य करा. त्याचबरोबर या चित्रावर असलेल्या नरसिंहांची पूजा तुम्ही गुरुवारी किंवा शनिवारी करू शकतात. त्यानंतर कालिया मर्दन करणारे जे काही श्रीकृष्ण आहेत त्यांची पूजा तुम्ही नागपंचमीच्या दिवशी करू शकतात. आणि जे बुध बृहस्पती तुम्हाला दिसतात या प्रतिमेमध्ये, तर बुधवारी बुधदेवांची तसेच गुरुवारी तुम्ही बृहस्पती देवांची पूजा करू शकतात आणि शुक्रवार आहे आपल्या जिवती पूजनासाठी. तर मग त्या त्या वारानुसार गंधपुष्प, धूपदीप, दूध साखरेचा नैवेद्य तुम्ही या देवी देवतांना दाखवायचा आहे. किंवा मग तुम्हाला दररोजच अशी पूजा करणं शक्य होणार नसेल तर तुम्ही शुक्रवारी या सर्व देवीदेवतांची एकदमच पूजा केली तरी पण चालेल, कारण सर्व देवीदेवता ज्या आहेत त्या रक्षक देवता म्हणून एक प्रकारे आपल्याला दाखवलेल्या आहेत. फक्त बुध बृहस्पतींचं जे काही महत्त्व आहे तेही थोडंसं वेगळं आहे, पण त्यांचंही नेमकं काय स्थान आहे ते तुम्हाला माहितीमधून समजलं असेलच. घरातील मुलाबाळांना या देवी देवतांना नमस्कार करायला सांगा, त्यांना दूध साखरेचे तीर्थ द्या. श्रावण अमावस्येला हा कागद उपडा करून ठेवायची म्हणजेच पालथा करून ठेवायची पद्धत आहे. तर मग ज्या दिवशी पिठोरी अमावस्या असेल तेव्हा भिंतीवरून तुम्ही हा जिवतीचा कागद काढून घ्यायचा. त्याच्यानंतर म्हणजे त्याची पूजा वगैरे एकदा आटोपली की पालथा घालून ठेवायचा आणि मग ज्या दिवशी श्रावण संपेल त्या दिवशी किंवा मग भाद्रपदाच्या अगदी पहिल्या दिवशी तुम्ही हा कागद पाण्यामध्ये सोडून दिला किंवा मग तुळशीच्या कुंडीमध्ये असलेल्या मातीमध्ये पुरून दिला तरी पण चालेल. श्रावणानंतर हा कागद जो आहे तो मुलांना दिसता कामा नये अशी मान्यता आहे. तर मंडळी, या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी एकूणच जिवतीच्या सर्व प्रतिमांचा अर्थ व्यवस्थितपणे समजावून सांगितला. या अगोदर तुम्हाला या प्रतिमांची माहिती होती का मला कमेंट्स करून नक्की कळवा आणि तुम्हाला ही माहिती कशी वाटली तेही जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना पाठवा आणि याच पद्धतीचे नवनवीन माहितीचे धार्मिक आध्यात्मिक प्रकारचे व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी आजच आपल्या Delhikar Marathi या यूट्यूब वाहिनीला जरूर सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून व्हिडिओ पाहिलात, माहिती ऐकली त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद आणि येणाऱ्या संपूर्ण श्रावण महिन्याच्या तुम्हा सर्वांना भरभरून शुभेच्छा. धन्यवाद.